स्वामी चरित्र सारामृत अध्याय धावा श्री गणेशाय महा गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नर जन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा ऐसा मनी करूनी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे राहते होते आनंदे संपत्ती आणि संतती अनुकूल सर्वतयांप्रती सावकारी सराफी करिती, जनी वागती प्रतिष्ठित तीस वर्षांचे वय झाले संसाराते उबगले सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयांची लटिका अवघा संसार या माजी नाही सार परलोकी दारा पुत्र कोणी नये कामाते इह लोकी जे जे करावे परलोकी त्याचे फल भोगावे दुष्कर्माने दुख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे पाचे मनात या परी विचार येत सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटेल हाची विचार रात्रंदिन, चेन होय समाधान तयाप्रती सुस्वप्न, तीन रात्री एक पडे पंचपक्वानने सुवर्ण ताटी भरोनी आपणा पुढे येती पाहोनिया ऐशा गोष्टी उल्ला सले मानस, तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश विवेक शस्त्रे तोडावा सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगून सर्वत्रांसी, निघाले सद्गुरु शोदासी, घरदार सोडिले मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले ते ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार तयांचा महिमा अपार अल्पमती स्वामी चरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा आठविली ते वर्णिता सर्व दोष हरतील महायात्रा संकल्पे करून जन घराहून परी मार्गी लागल्या पुण्यस्थान स्नानदान ती महायात्रा स्वामी चरित्र ग्रंथ क्रमिता मी किंकर मार्गी लागले पवित्र, चिदंबराचे पुण्यस्थान तयांचे घेऊनी दर्शन पुढे करावे मार्गक्रमण श्रोती होवोनी सावधान श्रवणी सादर असावे मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्म कर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची जयांची ख्याती सर्वत्र, विद्याधनाचे माहेर अलिप्तपणे संसार करोनी काळ क्रमिता परितया नाही संतती मनोनिया उद्विग्न चित्ती, मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोनी द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन सदाशिव प्रसन्न होऊन वरदेत तयांसी, तुझी भक्ती पाहोन, संतुष्ट झाले माझे मन मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा ऐकोनिया वरासी आनंदले मानसी वार्ता सांगता कांतेसी तीही चित्ती तोशली येसी झाले गर्भधारण आनंदले उभयतांचे मन जो साक्षात उमार मन तिच्या उदरी राहिला अनंत ब्रह्मांड जाचे उदरी इच्छा मात्र घडी मोडी तो परमात्मा ती पुरारी गर्भवास भोगीत नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न मल्हार दीक्षिते आनंदोन संसार केले यथाविधी चिदंबर नामाभिधान ठेवी तया लागून शुक्ल पक्षीय शशी समान बाळ वाढू लागले प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाल लिला पाहोनी जनी जनकाला कौतुक अत्यंत वाटत असे पुढे केले मौंजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण निघंट शिक्षा व्याकरण काव्य पडविले एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तयावरी अवसरी पूजे लागी मृत्तिकेचा गज करोन पूजा यजमान यथाविधी सर्व दीक्षित त्यासी सांगती प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान बाळपणी ऐशी कृती पाहोनी सर्व आश्चर्य करीती हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली लीला चिदंबर, प्रत्यक्ष जे का शंकर जगद उद्धारार्थ अवतरले असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चले तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तूप गेले सरोनी दीक्षिता ते समजले जले भरले होते घट, तयांसी लाविता अमृत हस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करती सर्वजन तेव्हा पुणे शहरा माजी पेशवे होते रावबाजी एके समयी ते सहजी दर्शनाते पातले अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरित यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावोन म्हणती दीक्षितांशी सांगून दाद आपुली लावावी रावबाजीशी वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित देयमान्य करवेना, मग दीक्षितांशी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे ऐसे सांगता दीक्षितांप्रती तये वेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप कोपला तुझवरी ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझ दिला असे सिद्ध वाक्य सत्य झाले राव बाजीचे राज्य गेले ब्रह्मावरती राहिले परतंत्र जन्म भरी एके समय अक्कल कोटी, दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती, आम्ही त्या ते जाणतो यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी तूप वाढण्याची कामगिरी अम्माकडे तई होती लीला विग्रही श्री स्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी तिथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यती, यती रूपे प्रकटले अमृता समान रसाळ कथा ऐकता पावन, पावन श्रोता वक्ता करोनिया एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोते हो पुढील अध्यायी कथन बाळाप्पा करिल जप ध्यान तयाची भक्ती, भक्ती देखोन स्वामी कृपा करतील भक्तजनांची माऊली अक्कल कोटी प्रकटली सदा कृपेची साहुली अम्मावरी करोते मागणे हेची स्वामी प्रती दृढ इच्छा माझे चित्ती, शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णूवरी असोते इति श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय चरणार्पणमस्तु शुभम भवतु श्री स्वामी, स्वामी समर्थ महाराज की जय गुरुदेव दत्त